रायगड जिल्ह्यातून डायरेक्ट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलोय. वेशवी ते बागमांडला फेरीबोट सेवा या चुलीवरच म्हणतात.
उसळ, मिसळ, वडापाव, भजी, रसावडा, चहा.
आणि गावाला आल्यावरती एका ठिकाणी नक्कीच जातो, तुम्हाला दाखवतो ती जागा. आता मी तिकडे पलीकडे चाललो आहे आणि पलीकडे जायचं कारण म्हणजे
A few moments later.
तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? आज मी आलोय गावाला. हे नारळाची बाग आणि इकडे समुद्र. ही बघा, ही आहे पकटी. इथे आता लॉन्च येत नाही, बंद आहेत. आपण जाणार आहे पुढे, पुढच्या जेटीला. गावचे रस्ते भारी झालेत बाबा, एक नंबर. ती बघा, तुम्हाला दाखवतो. आणि आपण पलीकडे जाणार आहे.
ए रताळ्या, कुठे फिरतोस?
तिकीट काढून झालेले आहे आपले. पुढच्या प्रवासाला सुरुवात. गोळावाला गोळा, सरबत गोळा. गावी आलं की मजा असते, फिरायला वगैरे भेटते बघू. आणि आता आपण पलीकडे जाणार आहे. आणि पलीकडे जायचं कारण म्हणजे
याद आ गया, कोई शक? अरे सब कुछ याद आ गया।
वडापाव कोणाला आवडत नाही भाई, वडापाव आपला जीव आहे.
जान दे देंगे इसके लिए।
आता आपण वरती आलेलो आहे.
लाडू संपले, तिकीट संपलं आपलं, चला आता. आपण रायगड जिल्ह्यातून डायरेक्ट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलोय. मध्ये फक्त खाडी होती, समुद्र जवळच आहे, जेटीपासून 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तेव्हा इकडून पण दिसेल तुम्हाला, ते ब्ल्यूवालं प्लॅस्टिक दिसतंय का निळ्या कलरचं, तिकडे. थोडाच वेळ बाकी आहे, जवळ आलेला आहे आपला वडापाव सेंटर. ही बघा माझी मैत्रीण. आणि फायनली आपला स्पॉट आलेला आहे. हा जो वडा आहे ना, वडा, हा पाव आणि मिरची, हे खाण्यासाठी मी रायगड जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्ह्यात येतो, म्हणजेच माझं गाव बागमांडलापासून बाणकोट. खूप भारी आहे, चवदार, पैसा वसूल. त्याची खासियत म्हणजे इकडे सगळं जेवण हे वडे वगैरे जे काय असेल ते चुलीवरच बनतात. आणि चुलीवरचं तुम्हाला माहिती आहे कसं असतं. ते काका आणि या काकी, तर ते वडा बनवायची तयारी चालू आहे आता. काकी, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
दर्शन वडापाव सेंटर.
ओके, कोणाला यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. जेटीपासून 5 मिनिटाचं अंतरच आहे चालत चालत. आणि तुम्हाला दाखवलं, पुन्हा दाखवतो. हे जे सर्व काही बनतं ते सगळं चुलीवरच असतं. आणि हा 5 स्टार नाही आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मजा इकडेच येते. आणि मेन म्हणजे आपली मराठी माणसं तुम्हाला माहिती आहे किती प्रेम आहे, ते पण कोकणातली माणसं म्हटलं तर विचारूच नका. चला आता घरी परत. वेशवी ते बागमांडला फेरीबोट सेवा या दिशेला.
उजवीकडे गेलात तर कोलमंडल्याला जाणार आणि डाव्या साईडला गेलात तर हरिहरेश्वर बागमांडला. त्या जंगल जेटीने आपण इकडे आलोय आता अलीकडे माझ्या गावाला. व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे, व्हिडिओमध्ये अजून एक बाकी आहे, तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रुको जरा, सबर करो.
हे बघा, रस्त्याच्या किनाऱ्याला मच्छी सुकत घालत आहेत. हे सुकल्यानंतर याला जवला होतो नाही का, जवला बोलतो ना, ते आहे हे, ते पाहू शकता तुम्ही. हा बघा, या समुद्रामध्ये मच्छीमारी केली जाते, तिथून ही मच्छी आणतात इकडे आणि ही उन्हामध्ये मग सुकवली जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. काय गार हवा लागते इकडे. बागमांडल्यातील फेमस हॉटेल.
अमोल हॉटेल.
आणि तुमच्याकडे काय काय भेटतं?
उसळ, मिसळ, वडापाव, भजी, रसावडा, चहा.
मग सगळ्यात जास्त फेमस काय इकडचं?
वडापाव, मिसळपाव हे सगळ्यात फेमस आहे आणि चहा, स्पेशल चहा.
पण चहा भारी. आणि हा आपला कुक बाबू. अरे वा, बरोबर टाइमात आलो रे. वडे बनवतोय, वडे, वडा, बेसन, तेल गरम आणि बाबू थंड. बरोबर टाइमवर आलो रे मी वडा बनवतोय ना. आणि अमोल हॉटेलचे मालक, म्हणजे त्यांच्याकडे व्हिडिओ फोकस केल्यावर पळायला लागले. हे बघा, हे मालक आहे, हॉटेलचे मालक अमोल.
ह्या कामगार मला
नाही रे, एवढा चांगला बाबू झाले ना रे वडे.
हे झाले आमचे वडे, गरमागरम स्पेशल वडे.
वडापावसाठीच फेमस आहे.
तुम्ही बघू शकता, असं असे वडे काढले की असे गेले. बाहेर गर्दी बघा, तुम्हीच बघा. आता असे वडे काढले गायब लगेच 2 मिनिटात. इथे फेमस आहे बघा. दुसरं आता बटाटे भाजी चालू झाली. हाताला टेस्ट आहे रे एकदम, तेव्हा एवढे लगेच संपतात घपाघप. आयुष्यात कुठं टेन्शन घ्यायचं, मस्त खायचं, मस्त हे खायचं. मुंबईला एवढं चाय पियाला पण हिच्यासारखी टेस्ट नाही, एक नंबर आहे ती. गावी गेलो की मी एका जागेवर नसतो. वडापाव खाऊन पोट पण भरलंय आणि आपला व्हिडिओ पण बनलाय. फक्त घरी जाताना तर टेन्शन आहे, आई काय बोलेल ते.
काय रे, कुठं होतास तू? आता आलास?
मी फिरायला गेलेलो का आई?
तू आता जेवायला चल, आम्ही जेवायसाठी थांबलोय.
नाही, माझं पोट भरलंय.
हे जेवण काय तुझ्या गळ्यात बांधू?
रात्री जेवीन ना मी, आता मला काही जमणार नाही जेवायला.
एक तुला शिक्षा आहे, भांडी घासायला लावेन तुला.
मी का भांडी घासू? मी जेवलोय पण नाही, तुम्ही घासा तुमची भांडी.
तुला घासायलाच लागते, जेवत नाही ना तर रात्रीची पण भांडी तुला घासायला लागते.
पण भांडी मीच का घासायची? रात्री मी जेवणार आहे, मला नाही माहिती, मी नाही रात्रीची वगैरे भांडी घासणार.
रात्री तर तू नाही भांडी घासली तर तुला गावाची सगळ्या भांडी घासायला लावेल.
अरे ही तर चिटिंग आहे, मी काय सगळ्या गावाची भांडी घासू, मला नाही माहिती. चाल मी नाही. चला मंडळी, व्हिडिओ आता बंद करतो इथेच. आपल्याला शिक्षा भेटली आहे भांडी घासायची. आता भांडी घासायची, अशी भांडी घासतो ना परत भांडीच घासायला दिली नाही पाहिजे मला. आणि काय बोलतात, पूर्ण गावाची भांडी घास, वा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।